ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण देता येत नाही आणि म्हणून ओबीसीचं आरक्षण स्थगन करण्यात आलेलं आहे. म्हणजे उद्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, तर या निवडणुकांमध्ये ओबीसी साठी आरक्षित जागा नसणार हे आपण लक्षात घ्या. आरक्षित जागा नसणार अर्थ काय? ओबीसीचं आरक्षण संपवलं म्हणजे राजकीय आरक्षण संपवलं. राजकीय आरक्षण संपवलंय. मी ओबीसीला सांगू इच्छितो, जरांगे पाटील यांनी उमेदवारी उभी केली नाही त्याच्या पाठीमागचं कारण आहे. जरांगे पाटलाला शरद पवार असतील, काँग्रेस असेल, बीजेपी असतील, यांनी आश्वासन दिलं की आम्ही ओबीसीला उमेदवारीच देणार नाही. मी या पक्षाला चॅलेंज करतो की तुम्ही किती ओबीसीचे उमेदवार उभे केले ते सांगा. भारतीय जनता पक्षाच्या आघाडीने किती ओबीसीचे उमेदवार उभे केलेत आणि काँग्रेसच्या आघाडीने किती उभे केलेत ते असताना सांगा. मी ओबीसी बांधवांना आवाहन करतोय की यावेळेस चुकला तर उमते आरक्षण गेलं म्हणून समजा. तर का विधानसभा जी नवीन गठीत होईल, विधानसभा जी नवीन गठीत होईल त्या नव्या विधानसभेमध्ये ठराव मांडला जाणार आहे ओबीसीच्या संदर्भात. आणि ठराव का मांडला जाणार आहे की ओबीसीची जनगणनेची मागणी आम्ही मान्य केली. ओबीसीला वाटेल की आपली मागणी मान्य केली, पण दुसरा ठराव आपण त्या ठिकाणी प्रामुख्याने बघितला. दुसरा ठराव काय येणार की सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की टक्केवारी माहीत नसल्यामुळे सत्तावीस टक्के आरक्षणाला स्थगित देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र शास महाराष्ट्रातलं हे विधानसभा सुद्धा सुप्रीम कोर्टाची री ओढत शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमधलं जे आरक्षण आहे त्यालाही स्थगिती मिळते, आरक्षण लागू होणार नाही. आणि जनगणना झाली की मग आपण असताना लागू करू अशी असताना परिस्थिती आहे.
भारतीय जनता पक्षाने सुप्रीम कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट दाखल केलंय आणि त्या ॲफिडेव्हिट मार्फत त्यांनी असताना सांगितलंय की आम्ही जात निहाय जनगणना करणार नाही आणि करू शकत नाही. हे सुप्रीम कोर्टात ॲफिडेव्हिट दिलं. मी ओबीसीला असताना विचारतो की आपल्याला असताना आरक्षण पाहिजे की नको पाहिजे? ओबीसीला मी असताना विचारतोय की आरक्षण पाहिजे की नको पाहिजे? ओबीसीला आरक्षण पाहिजे असेल तर वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे की ज्यांचं आरक्षण या ठिकाणी वाचू शकतो. वंचित बहुजन आघाडी हा एकच पक्ष आहे की तो असताना आरक्षण वाचू शकतो, हे आपल्या असताना लक्षात घ्या. इथे गायकवाड असतील किंवा शेठ असतील, या असणाऱ्या जयश्रीताई असतील, या तुमचं आरक्षण वाचू शकणार नाही, कारण त्यांच्या पक्षाचीच भूमिका नाही आहे. उलट त्यांच्या पक्षाची भूमिका आहे की ओबीसीचं आरक्षण गेलं पाहिजे. मित्रो, एस सी एस टीचं सुद्धा आरक्षण गेलेलं आहे. वर्गीकरणाचा निर्णय आला आणि त्याच्याच बरोबर क्रिमी लेअरचा निर्णय आला. क्रिमी लेअर म्हणजे काय की कुटुंबातल्या एखाद्या माणसाने कुटुंबातल्या एखाद्या माणसाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल, कुटुंबातल्या एखाद्या माणसाने सुद्धा आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं. आणि एकदा का ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये आलं तर यापुढे त्याला आरक्षण नाही, यापुढे त्याला आरक्षण नाही. तुम्हाला आरक्षण पाहिजे की नको? पाहिजे ना? मग आपला उमेदवार कोण, काय नाव त्याचं? हे गेलेलं आरक्षण आणायचं असेल तर मोर्चे काढून आणता येणार नाही, आंदोलन करतून येणार नाही. तर सुप्रीम कोर्टाचा आणि हायकोर्टाचा असणारा निर्णय हे रद्दबादल कोण करू शकतो? कोण करू शकतो? चूक. विधानसभा आणि लोकसभा, विधानसभा आणि पार्लमेंट हे दोघंच सुप्रीम कोर्टाचा आणि हायकोर्टाचा निर्णय रद्द करू शकता, हे लक्षात घ्या.
आता त्या विधानसभेमध्ये आपला कोणी नसेल, आपण काय रद्द करू शकतो का? मग काय केलं पाहिजे आपण? काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? प्रशांत उत्तम वाघोडेंना आपण निवडून आणलं पाहिजे हे लक्षात घ्या. बुलढाण्यातले जेवढे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना आपण असताना निवडून आणलं पाहिजे हे लक्षात घ्या. मी सगळ्यांची नावं घेत नाही. चिखलीतला उमेदवार असेल किंवा मेहकरच्या असणाऱ्या महिला उमेदवार असतील किंवा सिंदखेड राजामधल्या असणाऱ्या सविताताई मुंडे असतील किंवा मलकापूरमधल्या असणाऱ्या आदरभाई असतील, मुस्लिम समाजाचे आहेत, किंवा खामगावमध्ये हिवराळे असतील किंवा जळगाव जामोदमध्ये डॉक्टर पाटील असतील. उद्या हे निवडून आणले तर आपल्याकडे एक ताकद येते, विधानसभेची ताकद येते. आणि मग ज्याला कोणाला सरकार करायचंय तू निश्चित सरकार कर, पण इथे एक ठराव, एक ठराव या विधानसभेमध्ये मंजूर झाला पाहिजे आणि तो म्हणजे वर्गीकरणाचा आणि क्रिमिलेयरचा सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय हे सभागृह रद्द करतंय. हा ठराव जो कुठला करायचा असेल त्याच्याबरोबर आपण सरकारमध्ये जाऊ. या सगळ्या उमेदवारांना निवडून आणणार नक्की? दारूला बळी पडणार नाही, मटणाला बळी पडणार नाही, महात्मा गांधीला बळी पडणार नाही. अरे खातो ना तू, कुठं नाही म्हणतोयस? एवढे दिवस करत आलास ना. मैं मुस्लिम भाइयों और बहनों से कहना चाहता हूं, इस बार आपको मौका मिला है, उस मौके को गवा मत देना. मौके बार बार नहीं आते. इस बार का चुनाव मुसलमानों ने नबी के नाम से करना चाहिए, मोहम्मद पैगंबर के नाम से करना.
क्योंकि पिछले पांच सालों में पिछली पांच सालों में मोहम्मद पैगंबर के बारे में कहने की गुस्ताखी, अनाप शनाप बातें लिखने की गुस्ताखी कई लोगों ने की. एक शख्सियत का नाम जो है वो मुसलमान कभी भूल नहीं, और उसका नाम है, महिला का नाम है नुपुर शर्मा. उन्होंने जो लिखा था मैं दोहराना नहीं चाह रहा, लेकिन हर मुसलमान रास्ते पर उतरा था और कह रहा था कि इस नुपुर शर्मा को हम मार डालेंगे, काट डालेंगे अगर सरकार ने इसके खिलाफ कोई कार्रवाई नहीं. गुस्सा आपका जायज था, गुस्सा आपका जायज था, लेकिन जो बातें लिखी वो गलत, बेबुनियादी थी, इंसानियत को पकड़ के नहीं थी. और इसलिए राजस्थान में जो गुस्सा निकला उस पर अफसोस सुप्रीम कोर्ट में कई लोग कोर्ट पे चले. गैस सिलेंडर को ही वोट दे और क्यों दे रहे हैं कि नबी की गुस्ताखी दोबारा कोई ना, मोहम्मद पैगंबर की गुस्ताखी कौन ना करे, और जो कोई कर रहा है उसको कानूनी कार्रवाई होकर सात साल की सजा वहां पर होनी. मैं उम्मीद करता हूं मुस्लिम भाइयों से, बहनों से कि कांग्रेस के आपके झोली में कुछ नहीं, लेकिन वंचित बहुजन आघाडी आपके झोली में मोहम्मद पैगंबर का बिल दे लेके आई है और यही आपसे आग्रह कर रही है कि प्रशांत वाघोड़े को आप जीत लाइए. जो बिल है वो कानून में पर तब्दीली होगी और इसके बाद कोई भी नबी के बारे में या मोहम्मद पैगंबर के बारे में अनाप शनाप बात नहीं कर पाएगा. क्या आप इसके लिए तैयार? मुसलमान, मैं आपसे कह रहा हूं, क्या आप इसके लिए तैयार?